पाकिस्तान विरोधातील एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईत वापरलेल्या रणगाड्याचे सातारा शहरात स्मारक, उदयनराजे भोसले यांच्या पुढाकाराने रणगाडा साताऱ्यात दाखल. पाकिस्तानसोबत झालेल्या एकोणीसशे एकाहत्तर सालच्या लढाईत वापरण्यात आलेल्या टी पंचावन्न रणगाडा शूरवीरांचा जिल्हा असलेल्या सातारा जिल्ह्यांमध्ये दाखल झाला असून सातारा शहरातील सुभाषचंद्र बोस चौकामध्ये या रणगाड्याला आता बसवण्यात आले आहे. उदयनराजे भोसले यांच्या पुढाकाराने हा ऐतिहासिक रणगाडा सातारा नगरीत दाखल झाला असून आता तो शूरवीरांच्या जिल्ह्याचे नाव लौकिक आणखीन वाढवणार आहे. पाकिस्तानसोबत झालेल्या लढाईमध्ये हा रणगाडा एकोणीसशे एकाहत्तर साली वापरण्यात आला होता. या रणगाड्यांच्या माध्यमातून पाकिस्तानी शत्रुसेनांना यमसदनी धाडण्यास मोलाचं योगदान या रणगाड्याने बजावलेले होते. एशियन बन बनावटीच्या या रणगाड्याची भारतासाठी तब्बल अडतीस वर्ष आपली देशसेवा बजावल्यानंतर चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊमध्ये या रणगाड्याला सेवेतून निवृत्त करण्यात आले. या ऐतिहासिक रणगाड्याचे स्मारक शूरवीरांच्या जिल्ह्यात उभारण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले यांनी पुढाकार घेऊन सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून सातारा शहरातील सुभाषचंद्र बोस चौकांमध्ये त्यासाठी सुशोभीकरण करून हा रणगाडा बसवण्यात आला आहे. शूरवीरांच्या जिल्ह्यातील हे स्मारक आता एक ऐतिहासिक स्मारक म्हणून ओळखले जाणार असून साताऱ्यात या ऐतिहासिक रणगाड्याला पाहण्यासाठी आता नागरिकांची गर्दी होताना दिसत आहे. तर ऐतिहासिक रणगाड्याला साताऱ्यात आणून त्याचे स्मारक केल्याबद्दल या शूरवीरांच्या जिल्ह्यामधून देखील त्यांच्या मोठ्या प्रमाणात कौतुक होताना पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.